या ठिकाणी जे जिजामाता कन्या हायस्कूल असेल, काकासाहेब बर्डे, त्या ठिकाणचे जे शॉपिंग आहे ते अनलिगल आहे असे देखील आप्पासाहेबांचं म्हणणं आहे. सर, तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून याचा पाठपुरावा करता?
अ, संबंधित विषयाला घेऊन गेल्या बारा ते तेरा वर्षापासून, म्हणजे साधारणतः सांगावं लागेल आपल्याला की पंधरा ते सोळा वर्षापासून या बोगस बेकायदेशीर शॉपिंग कॉम्प्लेक्स संदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे. संस्थेचे जे मुख्य कार्यालय आहे पुणे येथे आहे, त्या कार्यालयामार्फत देखील धुळे महानगरपालिकाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की सदरील जे दुकानं बांधलेले आहे ते बेकायदेशीर व बोगस असून नियमबाह्य त्यांनी काम केलेलं आहे, तर तो ते दुकानं तात्काळ पाडण्यात यावं असे हरिजन सेवा संघाचे जे मुख्यालय पुणे येथील मुख्यालय, त्या मुख्यालयातील अधिकाऱ्यांनी महानगरपालिकेला तसं पत्र दिलेलं आहे व पत्रामध्ये नमूद केलेलं आहे की महानगरपालिकेला दुकान पाडण्यासंदर्भात जो काही खर्च व पोलीस प्रशासनाला जे पोली पोलिसांचं जे बळ लागणार आहे त्याला त्याची देखील ते शासनाचा कर भरण्यास संस्था चालक तयार आहे. परंतु धुळे शहरातील काही
तिथं असं म्हणलं जातं की त्या ठिकाणी काही राजकीय पक्षाचे लोक असतात, त्यामुळे त्या ठिकाणची दुकानं तोडले जात नाही. आपण देखील एक राजकीय पक्षाच्या माध्यमातून येतात, आपले देखील अनेक कामं सामाजिक असतात, तरी देखील ते तुम्हाला दाद का देत नाही, यावर काय म्हणणं आपलं?
बघा, दाद देण्याचा विषय येत नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनु अनुयायी आहे आणि आम्ही संविधानावर विश्वास करणारे लोक आहेत आणि संविधानिक मार्गाने आम्ही जन आंदोलन छेडून जे संविधानिक पदावर बसलेले अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याने संविधान संविधानिक मार्गाने सदरील दुकान काढावेत. आज जर ज्या आमच्याकडे शा-, शासनाने दिलेला एक आदेश आहे, तो आदेश मी आपणास दाखवू इच्छितो की हा बघा, हा आदेश आहे. या आदेशामध्ये नमूद केलेला आहे की सदरील बांधकाम हे बेकायदेशीर व बोगस आहे, ते तात्काळ पाडण्यात यावं असं शासनाचा आदेश असताना देखील धुळे महानगरपालिकाचे सुस्त अधिकारी हे राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या दबावाखाली काम करताना दिसून येत आहे. आज तुम्ही जर सर्वसाधारण बघितलं तर महानगरपालिकाचे अधिकारी एखाद्या गोरगरिबाच्या अतिक्रमणावर एकदम तुटून पडता, असे धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर का तुटून पडत नाही? वास्तविक मध्ये त्यांचे काम पूर्णतः बेकायदेशीर व इल्लीगल असताना देखील कागदोपत्री शासनाचे जी आर निघलेले असताना दोन हजार आठ पासून जी आर निघालेला आहे, आदेश निघालेला आहे शासनाचे की सदरील बांधकाम हे बोगस आहे, हे तात्काळ पाडण्यात यावे. आम्ही राजकीय क्षेत्रात असताना देखील आम्ही सांगण्याचा इच्छुक हा आहे की हा जो शैक्षणिक चौक आहे, कमलाबाई हायस्कूल झाले, जिजामाता हायस्कूल झाले, काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय, हरिजन सेवक संघ, हा जो एरिया आहे हा मुलींचा शैक्षणिकचा भाग आहे. या भागामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचं पक्ष ऑफिस किंवा दालन असू नये. या भागामध्ये राजकीय पक्षाच्या लोकांचा वावर असू नये. सदरील दुकानं हे
सर सर एक शेवटचा प्रश्न असा आहे की अ, ताई, जर आपले मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपली काय मागणी आहे?
आम्ही जन आंदोलन करू आणि तिथं लेडीज स्कूल असून जिजामाता हायस्कूल आहे, तिथं राजकीय अं, कार्यालय आहे. काही तिथं मुलं जमा होते, गुंड प्रवृत्तीचे मुलं तिथं मुली- मुलींची छेड काढण्यासाठी उभे राहतात आणि समोरचे कधी बोलायला गेले तर नाही, आम्ही या दुकानात थांबलेलो आहे, इथं कार्यालय आहे, कार्यालयाच्या बाहेर थांबलेलो आहे, या हिशोबाने ते टाळाटाळ करता आणि डिपार्टमेंट त्याच्याकडे लक्ष देते नाही.
छेड काढण्यासाठी उभे राहतात.
त्याच्यामुळे ते अतिक्रम काढण्यात यावा. दोन हजार नऊ पासून आयुक्तांनी आदेश दिलेले असताना बी त्यांनी दुकानं पाडले नाही, तर मग हे शासनचे म्हणजे अपमान आहे याच्यामुळे.
तुम्ही बघू शकता, जन लोकशक्ती पार्टीच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन अ, देण्यात आले आणि त्या ठिकाणी मुलींची छेड होते असे देखील त्या ठिकाणी म्हणलं जाते आणि लवकरात लवकर त्या ठिकाणचे अतिक्रम हे अ, संबंधित अ, अधिकाऱ्यांनी हे काढावे असे देखील यावेळेस यांची प्रतिक्रिया आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सर, जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.